म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत कर होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काही ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्र मध्ये अमात्य कोण होते बाजीप्रमुख कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे hey, hey, लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं नसते तो तो महाराज लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच काय केलं तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही शाळेत इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही ब्रिटिश तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्सलेंडनी काय म्हटलं होतं हो इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा मला लोकांना ते कशाला सांगू काय का ते सांगाल सोईस्कर सांगाल सोईस्कर सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज तुम्हाला काय बोललाय लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजूनच नका लक्षात घेवा मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठलं एबीबी माझा कोणत्या एबीबीन कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटवाटी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या या या दल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्सनी बोलले कुठल्या पुस्तक रेफरन्सनी बोलले तुम्ही काय माहिती कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही लक्षात घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भाईजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या का तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात हॅलो रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना बोलशील ना लक्षात ठेवून ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशु लक्षात ठेव परशुराम तुला किती बघ परशुराम आला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची सांगितलं काय करता अरे इतिहास काय कोणता इतिहास घरातील वाईन तू जास्त करू नको ब्राह्मणा बोलशील हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढशील ना इतिहास काही जाहीर काय तुला सांगतो कोण आणि कुठली काय असली संभाजी तुम्ही अरे राजाने हत्तीच्या पायी देऊन मारले हन्नाजी तुझ्या हत्तीच्या पायी देतो हरामखोरा तुझ्या पायी देऊन मारलं संभाजी राजाने आमच्या तुझ्या तुझी लायकी कळते काय भेटू तू सांगतो ओके आल्या सांगतो तू मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येत्या तुझ्या लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या करून काय दिला ते वाच पहिले बाबा बाबा बा, बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल पेंडार प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरण संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज चौरा, स्वरातांची कमला पिक्चर काढून तू सांग केलं तेव्हा ते, ते, केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केले होते तू करायचं शिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शान आहे तिथं नागपूरमध्ये